हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. बसलोय दादाची आईन मी. होय पिंकी आहे बसली तिकडं, पिंकी आहे बसली तिकडं,
बसलोच बाई गारठ्या गुरठ्याच गार लागायचं.
कुठं मी तर मला दिसना.
अलीकडे आहे दिसशील.
चल चल ग बाहेर जा. हे बाबा टोम्या गप बस. तुला बी आम्हाला वेळ आहे. गप, तुला येत असलं तर चल.
पिया आहे तिकडं. तर बसलोय आता
बस.
सकाळ धरणं काय भावा बहिणीनं व्हिडिओ नाही काढला. ह्या ह्यांनी आहे ना माझं काय केलं माहितीये का आज. टोम्या माग हो हो माग, नाही तर मार खाचे.
<laughs> टोम्या तुम्हाला आलाय.
सर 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 माग. ह्यांनी काय केलं आज आहे ना माझा सगळा डाटा ना डाटा उडवून टाकलाय.
टोम्या
भूतच काय बघत्यात, छिंदच काय बघत्यात. आता ग त्याला बी व्हिडिओ म्हणल्यावर लय मजा वाटते.
ते मी इथं आली म्हणून आलाय टोम्या इथं.
अरे गप्प नाही बाबा. आता ग थांब ग थांब ग थांब, बघते तुझ्याकडे. थांब थांब थांब.
लय दिवस झाले गाडी.
अगं पंक्चर झाली या गाडी, नको बसू. गाडी पंक्चर झाली, तुमचं दाजी गेलं कामाला, आता गाडी झाली पंक्चर, काय करायचं? कसं वाटतंय, करमतंय का?
पंक्चर झाली आम्हाला.
हा
हो म्हणते. आ हो म्हण.
हम्म.
हो म्हण ना.
नाही तुमच्या घरी तुम्हाला करमल.
हे मला नाही करमत.
आमचं घर आम्हाला तिथंच करमत.
मला करमतय बाई.
आम्हाला इथं उली उलीच करमत.
आणि टीव्ही बघायला लागलो.
टीव्ही घाल्यावर टीव्ही द्या की लावून, आम्हाला लय आवडते बघायला
हा
मोबाईलवर. होय भावा बहिणीनं आम्ही ह्यांचा समजा डाटा उडवला.
हो
ह्यांना लागतच नाही डाटा, कशाला झोपते ते निवांत.
कसा आराम करते मी,
दारा दारा घोर.
लय आराम. मी आराम घेत असते भाऊ बहिणीनं. मी आहे ना जास्त लोड घेत नाही. मी आज सध्याच्या काळात आहे ना, म्हणजे सध्याच्या प्रेटमध्ये तर लोड घ्यायचा सोडून दिलेला आहे.
मला काटो खाय.
म्हणजे सध्याच्याला प्रेटमध्ये कसं झालंय माहितीये का, मला जास्तीत जास्त होय दादाची आई आरामाची गरज आहे, दादाच्या आईला माहित आहे.
हम्म. आराम केल्याशिवाय नाही जमत.
हा
कुणी किती काय करा तरी ते आराम करायचं म्हणजे करायचं.
बरं मला त्रास कुणी देतं का घरचं?
कुणीच नाही.
हा तिला माहित आहे, कारण की ती मग आता ही काय चार दिवस आलेली <laughs> हाय, त्याच्यामुळे हिचा द्या विषय सोडून. पण ही तर जोडीदारी नसते ना माझी साथ सतत मायापाशी बसलेली.
मम्मा ते
होय हम्म
सदा कदा आहे,
रात्री तोडायचं ना.
सकाळ आहे, संध्याकाळ आहे,
हा
तोडू का आता?
दुपार आहे.
आत
संध्याकाळचं फुल नसते तोडत.
पिल्लू असतं का बारकोसा?
सोडू नको,
हा ते आईच्या कुशीत झोपलेलं असत.
झोपलाय ती त्याच्या आईच्या कुशीत.
होय.
हा.
आणि ही मायरो आहे ना जरा लईच आगावपणा करते बघा भावा बहिणीनं. तिला जरा बघावं लागल, गुलाबी साडी लाले लाले लाल करत बघावं लागल मला. <laughs>
अगं काल सकाळी मी कुठं चालली होती काय कामाला, तर ती काय करीत होती, माझ्यात चिखल होता.
ए दाखवू नको बाय.
तर मी म्हणलं काय करीत ती? अगं आई
ती काय ती मुलतानी माती आणलेली मी त्याचा केला ना कार्यक्रम.
ऐक ना, अगं आई म्हणते
हा
पाणी आहे ना, मी आपण पाणी
मी कनी चिखल काढीते,
हम्म
पाणी खेळते ना, खायचं का पाणी पाणी?
मला तोंड धुवायचंय, अजून तोंड नाही धुतलं, झोपातून उठले आणि ह्या बाई हे चिखल काढते. तर म्हणलं हा, तर म्हणलं न- तोंड धुतलं नाही का?
हा तोंडाला सारवायचा चिखल.
तर म्हणते अगं नाही धुतलं बाई, म्हणते काय सांगू माय मागं लय काम.
हम्म
म्हणलं निबराजे, म्हणलं तो भाकर खाल्ली का? तर म्हणते अगं नाही खाल्ली, म्हणते की तुला सांगते तोंड धुवायचंय अजून.
हम्म.
मग असं कर म्हणलं, मामा आला ना तर भाकर खा.
बाई पाणी पाणी
तर म्हणलं घराकडे लक्ष देशील का? तर म्हणते हा. तर म्हणलं कोणच्या?
हाय.
अगं तुझ्या देते की लक्ष. आणि म्हणली मी म्हणलं कुणी आलं तर काय म्हणशील?
<laughs>
तर म्हणू लागली मी सांगन का ती घरी नाही, तुम्ही जा माग वा माग. आता म्हणलं तू घरात घुसली तर बाहेर निघत नाही. अगं नाही ग आई निघन ग म्हणले. मग किती माणसाला तेवढाच अभिमान झाला का नाही?
मग लय बाता मारते.
लय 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 बोलती मायरू.
शिवण्या वहिनीची उद्या फ्रॉक घालणार मी आंघोळ करून ना.
अगं शिवण्या वहिनीचे कपडे समजीच गुंडळून घरी घेऊन जाऊ आपण, कशाला टेन्शन घेत.
ए फरक नाही सुराक नाही, रोज एक ड्रेस बदलती, रोज एक ड्रेस शिवण्या वहिनीचा.
तिच्या हातातनं ओढून घेतला आणि कपाटात ठेवला हो, तिनं काढला होता त्यांचा झगा.
हा हा
मी हातातनं ओढून ठेवला तर रडत बसली नव्हती हो बाहेर किती उशीर.
हा
म्हणली मला शिवण्या वहिनीचं काहीच घालू देत नाही.
आता रोज तर शिवण्या वहिनीच घालती की. हा
मी आता फ्रॉक घालून दिलं नव्हतं की.
नको फराक अन सुराक
मी घालणार,
मी नाही देणार.
मी घेणार, घालणार,
तू घेतली की उलटी टांगणार.
अव किती करा तुमचीच भाची आहे.
असू दे,
<laughs>
मी घालणार,
हट्टी खट्टी हट्टी हट्टी.
मी घालूच देणार नाही.
मी घालणार.
मग मी तुला
शेवन्या वहिनीला घालायला देते, मला देत नाही वय.
अगं शिवण्या वहिनी कुठं घालती, ती रोज एकच ड्रेस घालती.
मग मला एकच ड्रेस घालायचं रोज.
<laughs>
आता रोज तर तू घालते की बरमुडा टी शर्ट,
बडमुडन टी शर्ट ना काय बाया मला तसलं.
मग काय पाहिजे?
मला फक्त फ्रॉक ते पाहिजे.
अयो पडेल की नाही.
नको निसती आहे ना. काय करते माहितीये का भावा बहिणीनो, कपडे घालती या काढती या खुर्च्या फेकून देते की लगेच दुसरं घालती, अशी करती या. तिला दिवसात कुठं पाचशे ड्रेस बदलायला धुवून धुवू फेस पडायची बारी.
आता शिवन्या शिवन्याची उंची आणि ह्यांची उंची, मॅडमची उंची जरा ह्या बुजून जात्यात त्यांच्या ड्रेस मध्ये.
ना मला बुजतच नाही, मी बाकी ड्रेस घाल.
शिवण्या बघा बरं किती चिता किती बसली आहे का. ती नाही हट्ट धरत शिवण्या.
ती जे जी घाल म्हणाल ना तीच घालत्यात आणि जे देईल तीच घालत्यात. ही लय हट्ट धरती मायरा.
होय पूनम ताई, तुमच्या पोरी माझ्या मागं लागलेल्या, मामी गोड काय तर करा, गोड काय तर करा, काय करू मी?
हा ह्या काय ह्यांना आहे ना गोडन सोडन सारी साखर ना साखर चपात्यालाच उडवून टाकली. कसं काय करायचं भावा बहिणीनं.
नाही <laughs> त्या म्हणते त्या आता रात्री त्यांना हो गो लाईटच गेली.
आरा रा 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 लाईट गेली व, काय करू व, दिसते का व मी अंधारात.
नाही ठोकटा केली.
हो का आता ही नटवाय लागली भावा बहिणीनं. आता हाय राहिल्यात का माझं नटायचं दिवस? आता वय झालं, म्हातारी झाली.
नको म्हणलं, नटवा म्हणलं, रोज अवतार तीच रोज म्हणलं थोडासा आवरा सावरावा.
असू दे बाया. होय दादाच्या दादाच्या आईला माहिती आहे मी. होय दादाच्या आई कवा तरी एकदाच नटते का नाही?
हे बघा बर किती गोडवानी
वर्षातून या
सणाला नटती
नानवाट दिसतंय.
हा
मनात आलं तरच.
सणाला नटती सक्रात, दिवाळी आणि जे म- चांगले सण असतात त्यालाच नटत.
सणाला ती बी आलं मनाला तर, नाही तर आपला काय हो का असा अवतार आपल्याला
आज ममदबाची जत्राला नाही यायचं का?
मम्मी, जत्रा आली का मला करा
येईन की फिरायला मोहम्मद बुवाची यात्रा.
जाऊ ना फिरायला.
मम्मी, जत्रा जाईल.
पण जरा ह्या वेळेस कसं मन नाही लागायचं ग
अगं आपली आई आजारी आहे.
हा.
जत्राला.
हम्म.
आई दवाखान्यात आहे ना त्याच्यामुळं.
आई आजारी आहे. हे का काला पण करू का लय मारी नाही तर उठून जा तिकडे बंगल्यावर.
काय नाही, लवकर जायचं आणि लवकर यायचं.
जा बंगल्यावर बसाय.
हम्म.
नाही मला जायचं.
काय संध्याकाळचं गेलं तेच तर आणि सकाळचं गेलं तेच तर.
अगं शांत बस बर का काय, नाहीतर मला लय राग आला ना तर शिव महादेवासारखा तांडव करेन मी.
माझ्या पोरींची लय इच्छा होती जत्राला जाण्याची, हिंडायची.
हा ना.
एकतर लेकरांना कुठे हिंडाय फिरायला भेटत नाही भावा बहिणीनं.
हा,
लय पोरींची इच्छा होती व हिंडण्याची.
आणायचं फिरून काय त्याच्यात.
पण आता ती आईची तब्येत खराब असल्यामुळं नाही ना मग असं ही वाटत नाही. काय म्हणतात, काय ग म्हणते, इच्छा होत नाही ना.
इच्छा होत नाही, मन नाराज असल्यासारखं.
हम्म, मन नाराज असल्यासारखं.
काय नाही, दे बापा परमेश्वर देईन तिला, त्याच्यात बी सगळे सहाय करीन त्यो बराबर तिला देतो, करीन बिन मोकळे
खाली बस, खाली बस की, खाली बस म्हणलंय मग तुला देणार नाही काय सुद्धा.
मला जत्रेत गेल्यावर द्या.
करीन ते हातापायाला त्याच्या येस देईन त्यो.
खाली बस, खाली बस, बघ
ते काय असं
येईल ना
की मी जत्रा काय द्यायचं आणि काय नाही ते तुला.
हे करेन का?
तुला तेवढंच पडलेलं असतंय नटायचं आणि हे नाचायचं.
तेवढ्यातून दे बापा तिला खाली सोडेन हाय माहीत.
अगं होईल, पण आता ती कसं आहे आ
आज किती तारीख आहे मम्मी? आज किती तारीख आहे?
आज आठ तारीख आहे, दहा तारखेला आहे भावा बहिणीनो जत्रा.
आज आठ आहे.
लय मोठी जत्रा असते या मोहम्मद बुवाची, तुम्हाला तर सांगितलं होतं.
हम्म.
सोमवारी जत्रा.
आपण नाही का एक वर्ष बसलो होतो
हम्म
सोमवारी जत्रा आहे.
ब्रेक डान्स मध्ये,
हम्म तुझ्या काय म्हणतात नवरदेव नवरदेवाने मला हाणली नव्हती वय साऱ्या द ह्याच्यात श्रीगोंद्यात ब भूतावानी हिंडत होती.
बाब्या नव्हता तेव्हा.
सारी जतर करे त्यांच्या नादात आणि मी माझ्या नादात.
हा हा तुमचे भांडण झाले, भांडण झालं जत्रात ब्रेक डान्स मध्ये बसले.
आणि भांडण झालं न ह्याच्यात जाऊन बसली होती अं, त्या दचक दिव्यात.
ब्रेक डान्स मध्ये त्यालाच म्हणते ती ब्रेक डान्स.
त्या दचक दिवे त्या दचक दिव्यान तरी जरा उलसक चेहऱ्यावर हसू आलं, सुजल्या फुगल्यालं हाणल्यालं मारल्यालं नवऱ्याने.
तिथं कुठं कुठं फुगलो होतो.
इथं
हे काय टेमकडा अजून असेल बाया पायाला आणि ह्याला.
<laughs> माझ्या भावाने लय मारलं होतं भावा बहिणींनो, काय सांगायचं यांना.
साऱ्या तालुक्यात लाईव्ह घेत हिंडत होती, येड लागल्यावानी रक्ता रूढी.
रस्त्यावर बसून घेतलेलं
आणि गेल्या वर्षी बी भांडणच होत, गेल्या वर्षी भांडणच होत.
हा.
एकटीच गेलती शिवण्याला घेऊन जत्राला, होय गेलती का नाही? पुरी होत्या हॉस्टेलला, एकटीच गेली होती घेऊन हिला.
हम्म.
आणि रात्रीच्या नऊ वाजता तिकडून निघाली होती. तर शिवण्याला कुठं बसवून आणली होती का शिवण्या मी?
त्याच्या पुढं तिथं बसायला लावलं.
खांद्यावर.
पाय ठेवायची जागा नाही होय कुटीची, हा, आणि त्याच्यात तिला बसावली <laughs>
हम्म.
अगं हा
मांडी कुंडी घालून आणि आणली. म्हणलं झोपली फिपली तर वयाचा कुटाणा.
मग काय
आणि अंधारात गाडी चालवत नऊ साडे नऊच्या सुमारात,
माघारी
हो जत्रत ना घरी. तर ह्या वर्षी जावं म्हणलं, ह्या वर्षी लय नियोजन करून ठेवलं होतं पुरींला जाऊन फिरवून घेऊन येईन, तर आईचं दुखणं वाढलं, काय करायचं मोर
जाय तिकडे मग.
बघू आता. लय पुरींनी नियोजन भाऊ बहिणीनं करून ठेवलं.
जाय
आता पुरींला हिंडाय फिरायला कुठे घेऊन जात नाही, हम्म,
काय ग बावटासारखी करते. अगं ग बस म्हणलं, ग बस
त्याच्यामुळे तिला आहे ना.
मग असं मग करत असते. मला लय लाड चालत नाही.
ए काय होतंय काय होतंय मायऱ्या, तुला नेऊन मी सोडीन तिकडं बर का.
चावती या चावती मग
कुठं माहितीये का? दवाखान्यात जायचंय का तुला?
तिला काय जाईल <laughs> दुसरीकडे सांगा कुठं तर सोडवाना पेनात
हिंडाय फिरायला हिंड तिकडच मग. लय ही करती या
ते तर खरं कशी करीत होते तू बी दवाखान्यात बाहेर बसत होती का?
नाही आतमध्ये.
आत्यापाशी बसायची.
मग आम्हाला तोय काय नव्हतं, पण ते लेकराचं पडलं होतं बाय.
समधी लेकराचच बनत होती ते दवाखान्यात बी.
हा हम्म,
मी म्हणायची बाई
समधी म्हणायची एवढे लहान लेकरू घेऊन आतमध्ये इन्फेक्शन
मग
लेकरू बी मस्त, लेकरू बी मस्त तुला सांगते खेळायचं, देवाची साया त्याला बी काय करायचं.
होत ना. लय खेळायचं आणि
ते तर आहेच ग.
हम्म हम्म
संध्याकाळचं झोपायचं पी. पण दोन दिवस ती जास्त लेट झालं ते आंघोळीला चिरकार जरा लागलं की वरडायला, रडत नव्हतं वरडायचं मोठ्या पुढं घेऊन आलं समजा.
हम्म. पाचशे पन्नास ते एक एक पुळ एका एक पुडा घेऊन आलं काय ना एका एका ह्याच्यात.
एक एकच असते दहा रुपयाला एक पुडा नसेल आका. जाऊ दे, हे तरी मिळालं.
ते मग म्हणलं पूनम ताईच्या गावात मिळतंय का नाही.
हा.
पूनम ताईच्या गावात मिळतंय का नाही म्हणलं डायपर.
हम्म.
संध्याकाळचं एक टायमिंग घातलं तरी होतंय व दिवसभर नसलं तरी जमत.
लय नको डायपर घालत जाऊ
नाही, संध्याकाळच मी घरी सुद्धा संध्याकाळच घालायचं.
लेकरांना, इन्फेक्शन होतं त्याने.
केवढ्याची ती?
दहाला एक असतं पण शंभर रुपये मध्ये हे मोठा पुडा मिळून त्यात बी दहाच असते. नव्वदला मिळतं ते. असं सुट्ट घ्यायचं म्हणल्यावर दहाला मिळत.
बघ कसला
मॅगी
शिवण्याला बी मी घालायची.
सत्तर रुपयाचं
संध्याकाळचं जो लघवी ही केली तरी लेकरू उठत नाही.
हा, म्हणून तर घालते मी त्याला.
नाही तर असं जर नाही नाही घातलं की मग असं संध्याकाळचं उठतं, मग असं झोपत नाही, असं निवांत.
मॅमी मॅमी पोको पॅम पॅन्ट आहे पॅन्ट. मॅमी पोको पॅन्ट
सत्तर रुपयाचं आहे का?
ऑल नाईट.
सत्तर रुपयाला आलं ना?
हा,
आणि
अब्सॉर्ब अब्सॉर्ब.
दर दर
तीस तीस रुपये
बारा तास असतंय, बारा घंटे.
आणि तीस रुपये कुठे गेले?
आठ आठ गलास जिरते ती ह्यात पाणी.
हम्म. आठ घाल असं.
बघा की ह्याच्यावर लिहिलं, आठ गलास दावले.
हा दाखवले.
लहान लेकरांची लघवी किती बापरे.
पर चला भाऊ बहिणींनो, काढलाय सकाळ धरणं नव्हता काढला व्हिडिओ, पण आता काढलाय व्हिडिओ.
दे ग इकडे, चल. खायला नाही ते.
चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.